नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक महानगरपालिका यामध्ये गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका भरती या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे आणि टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर आता नाशिक महानगरपालिकेमार्फत गट क आणि गट ड या पदांच्या भरतीला मान्यता मिळालेली असून जाहिरात पण प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, नाशिक महानगरपालिका या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी पदे बघा, चालक, यंत्रचालक किंवा वाहन चालक अग्निशमन 36 जागा आहे. नंतर आहे फायरमॅनच्या 150 जागा आहे. चालक गट क आणि फायरमॅन गट ड या दोन पदांमिळून भरती होणार आहे आणि तुम्हाला वेतन या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिल्या जाणार आहे. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा बघा, चालक यंत्रचालक 36 जागा आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे दिलेला आहे हे व्यवस्थित चेक करायचं. आणि या ठिकाणी महिला पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात. समांतर आरक्षण पण चेक करायचं. पात्रता बघून घ्या, याची पात्रता मागितली 10वी पास, लक्षात ठेवायचं. चालकसाठी पात्रता मागितली 10वी पास. नंबर 2, तुम्ही जर राज्य अग्निशमन परीक्षण केंद्र मुंबई यांचे 6 महिने कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण केलेला असल्यास प्राधान्य, जर तुम्ही हा जर कोर्स केला तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य पण दिले जाणार आहे. तर वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक, 3 वर्ष अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. आणि वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणे आवश्यक, ठीक आहे. आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण मागितलेला हेवीचं, ठीक आहे. 10वी पास, हेवी ड्रायव्हिंग लायसन आणि 3 वर्षाचा अनुभव. अग्निशामनचा 6 महिन्याचा कोर्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. तर या ठिकाणी उंची मागितली आहे 165 सेंटीमीटर पुरुषाला, महिलाला 157 सेंटीमीटर, चेस्ट मागितल्या पुरुषाला 91 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर अधिक, वजन कमीत कमी 50 किलो, महिलाला 46, ठीक आहे. दृष्टी चांगली असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे फायरमॅन अग्निशामन, जागा आहे 150 आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे अर्ज भरताना चेक करायचं. पुरुष महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. त्याची पात्रता मागितली आहे 10वी पास, 6 महिन्याचा कोर्स उत्तीर्ण, पाठ्यक्रम उत्तीर्ण, राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई, ठीक आहे, यांचा पाठ्यक्रम मागितला या ठिकाणी तुम्हाला. आणि मराठी भाषा लिहिता वाचता येणे गरजेचं आहे. उंची हाईट सारखीच मागितली आहे दोन्ही पदासाठी, ठीक आहे मित्रांनो. ते पात्रता व्यवस्थित लक्षात ठेवायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. या ठिकाणी तुम्हाला 6 महिन्याचा कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि 10वी पास.
बघा मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा असणार आहे 18 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 33 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. लक्षात ठेवायचं, 18 ते 28 ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 33 वर्ष मागासवर्गीयांना. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 1000 आणि मागासवर्गीय 900. एक्झामचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तुमची 120 मार्कची एक्झाम होणार आहे दोन्ही पदासाठी आणि 80 गुण तुम्हाला कार्यक्षमता चाचणीसाठी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, असे 200 मार्क्सच्या आधारावर तुमची नियुक्ती होणार आहे. तर या ठिकाणी एक्झामचा सिलेबस दिलेला आहे. मराठी, GK, बुद्धिमत्ता चाचणी आणि टेक्निकल क्वेश्चन म्हणजे चालकवर टेक्निकल क्वेश्चन, तसेच फायरमॅनसाठी पण मराठी, GK, बुद्धिमत्ता चाचणी आणि फायरमॅनची माहिती म्हणजे 60 प्रश्न असणार आहे, 120 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. ठीक आहे, सिलेबस दिलेला दोन्ही पदाचा सारखाच आहे आणि 80 मार्क्ससाठी तुमची कार्यक्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे. 200 गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि जे माजी सैनिक विद्यार्थी आहे त्यांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे, लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात आहे 10 नोव्हेंबरपासून होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 1 डिसेंबर. 1 डिसेंबरपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 10 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात व्हायची आहे 10 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 1 डिसेंबर याची अंतिम तारीख असणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.